समर्थ रामदासांनी स्थापन केलेले अकरा मारुती. समर्थांनी अकरा मारुतीची स्थापना केली. गावोगाव मारुतींची देवळे बांधली. मारुती ही शक्तीची देवता असल्याने मारुतीच्या मंदिराच्या परिसरात ते तरुणांना संघटित करत आणि त्यांना व्यायामाची प्रेरणा देत. सातारा, चाफळ, सज्जनगड या परिसरात समर्थांचे वास्तव्य अधिक काळ होते. समर्थांनी स्थापलेले राम मंदिर आणि अकरा मारुतींची देवळे या परिसरात आहेत ती पुढीलप्रमाणे. एक. दास मारुती, चाफळ राम मंदिरासमोर. दोन. वीर मारुती, चाफळ राम मंदिरामागे. तीन. खडीचा मारुती, शिंगणवाडी, चाफळ डोंगरावर. चार. प्रताप मारुती, माझगाव, चाफळ. पाच. उंब्रज मारुती, तालुका कराड. सहा. शहापूर मारुती, उंब्रजजवळ. अकरा. मसूर मारुती, तालुका कराड. आठ. बहे बोरगाव कृष्णामाई मारुती, जिल्हा सांगली. नऊ. शिराळा मारुती, बत्तीस शिराळा, जिल्हा सांगली. दहा. मनपडाळे मारुती, जिल्हा कोल्हापूर. अकरा. परगाव मारुती, जिल्हा कोल्हापूर. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.